अरे बाबा, तुम्ही सत्तावीस तारखेला गुलाल उधळला, मग आता हे उपोषण कसलं आता परत? तुम्ही तर म्हणाले की आम्हाला आरक्षण मिळालं, गुलाल उधळला, काहीतरी एक कागद हातात घेतला म्हणजे झाला, हा अध्यादेश आला. बघा, हा अध्यादेश आला. लेकाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही, म्हणतो झाला. कशाला बसता? मिळालं ना तुम्हाला? आज चार दिवस झाले आहेत, या राज्यामध्ये उन्माद सुरू आहे. डीजे वाजवला जातो रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत. जे जे ओबीसीचे लोक आहेत त्यांच्या घरासमोर शिवीगाळ केली जाते आहे. आपण जिंकलो, आम्हाला मिळाला. काय चाललेलं? मग उपोषण कशासाठी? आणि मी तर सांगितलं आता उपोषण करणार आहेत तर आमचे आता सेक्रेटरी काय आणि आणखीन कोण काय आणि कोण काय आता ताबडतोब निघतील, ताबडतोब. बोल तुला काय पाहिजे बोल, ताबडतोब तयार. हा घे जी आर, हा घे अध्यादेश, हे घे. एक एक गोष्ट मागण्यासाठी ते राज्यातील सुद्धा वेगवेगळे घटक वर्षानुवर्ष लढत असतात, पण त्यांना मिळत नाही. पण याने नुसतं सांगितलं का उपोषण, ताबडतोब धावपळ सुरू. मला सुरुवातीलाच सांगायचं, मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं म्हणणारे आम्ही आहोत, पण ते वेगळं द्या, आमच्या ताटात द्या देऊ नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्येच द्या. मला काही कळलं नाही.